केंद्रीय बजेट येत्या 1 फेब्रुवारीला संसदेमध्ये सादर होईल. अर्थमंत्री Nirmala Sitharaman हे आपलं सलग सहावं आणि अंतरिम बजेट सादर करतील. अंतरिम अर्थसंकल्प असल्या कारणानं यात कोणतेही मोठे धोरणात्मक बदल नसतील. अर्थसंकल्पादरम्यान देशासाठी गेल्या एका वर्षाचा आर्थिक लेखाजोखा कसा होता आणि येत्या आर्थिक वर्षात कोणत्या कामांसाठी किती पैसा लागेल याची माहिती देण्यात येणार आहे. पण तरी या अर्थसंकल्पातून अनेक आशा आणि अंदाज व्यक्त केले जात आहेत, कारण निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे सरकार अनेक चांगली आश्वासनं यातून दिली जाऊ शकतात. पण तुम्हाला माहितीये, भारताच्या इतिहासामध्ये Black Budget सुद्धा सादर केलं गेलं होतं. तेही महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री Yashwantrao Chavan यांनी ते सादर केलं होतं. पण हे Black Budget नेमकं होतं तरी काय, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता पांढरे, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर साल होतं 1973-74. या सालचं बजेट हे Black Budget म्हणून ओळखलं जातं. कारण हे तसंच होतं, 1971 मध्ये भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं, त्यामुळे मोठी आर्थिक फटका बसला होता. त्यात खराब मान्सूनमुळे शेतीतूनही म्हणावं तसं उत्पन्न मिळालं नव्हतं. म्हणजे 12व्या महिन्यात 13वा दुष्काळ, त्यामुळे देशावर आर्थिक संकट ओढावलं. देशात अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. त्यावेळी देशाची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर होती आणि सरकारला विशेष उपाययोजनांची गरज होती. इंदिरा गांधी त्यावेळी पंतप्रधान होत्या आणि त्यावेळी देशाच्या विकासाची रूपरेषा सांगणारा अर्थसंकल्प मांडण्याची जबाबदारी तत्कालीन अर्थमंत्री Yashwantrao Chavan यांच्याकडे होती. देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी कठोर आणि सकारात्मक पावलं उचलण्याची गरज होती. त्यासाठी त्यांनी 28 फेब्रुवारी 1973 रोजी Black Budget सादर केलं, ज्यामध्ये देशासाठी आवश्यक बदल सुचवण्यात आले होते. अर्थमंत्री Yashwantrao Chavan यांनी अर्थसंकल्पीय भाषणामध्ये सांगितलं की देशात दुष्काळ आणि अन्नधान्य उत्पादनात झालेली घट यामुळे अर्थसंकल्पनात 550 कोटी रुपयांची तूट आहे, म्हणूनच याला Black Budget म्हटलं गेलं होतं. Black Budget म्हणजे सोप्यात सांगायचं तर जेव्हा सरकारचा खर्च त्याच्या उत्पन्नापेक्षा जास्त असतो तेव्हा सरकारला बजेटमध्ये कपात करावी लागते. अशा अर्थसंकल्पाला Black Budget म्हणतात. समजा सरकारची कमाई 200 रुपये आहे आणि त्याचा खर्च 250 रुपये, तर ही तूट भरून काढण्यासाठी सरकार आपल्या बजेटमध्ये अनेक कपात करते. अशा अर्थसंकल्पाला Black Budget असं म्हणतात. म्हणजे 1971 साली जे Black Budget सादर झालं त्यावेळी सरकारने आपली कमाई वाढवण्यासाठी कोळशाच्या खाणी असतील, साध्या विमा कंपन्या असतील किंवा इंडियन कॉपर कॉर्पोरेशनचे राष्ट्रीयकरण करण्याची घोषणा केली होती. यासाठी सरकारनं 56 कोटींची तरतूदही केली होती. त्यामुळे त्याला Black Budget असं म्हटलं गेलं होतं. तर तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.